मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र राज लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीकरता अर्थसहाय्य योजना जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सोळा सात दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सीने जाहीर केलेल्या निकालाप्रमाणे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व चाचणी म्हणजे मुलाखतीकरता एक रकमी अर्थसहाय्य योजनेकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यात आहे येत आहेत. योजनेचे स्वरूप जे आहे तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीकरता पात्र नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना एकरकमी रक्कम पंचवीस हजार आर्थिक सहाय्य महाज्योतीमार्फत देण्यात येईल. योजनेचा लाभासाठी पात्रता: विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गापैकी असावा. विद्यार्थी हा महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सोळा सात दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेल्या निकालानुसार उत्तीर्ण झालेला असावा. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जे आहेत तर आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल गटात मोडत असेल तर त्याचं वैध प्रमाणपत्र, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचे प्रवेशपत्र, बँकेचे तपशील म्हणजे account number, I F S C code असावा. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत बैठक क्रमांक ठळक करून देण्यात यावे. अर्ज कसा करायचा तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट आहे W W W Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्ड या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर application invited for finance assistant those who qualify for M P S C personal आणि interview test two thousand twenty three या वर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत वरील वरील नमूद कागदपत्र साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. अटी व शर्ती ज्या आहेत, अर्ज करायची शेवटची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस असेल. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. जाहिरात रद्द करणे, मुदत देणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांच्याकडे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांना सादर केलेल्या माहिती चुकीची, दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास तो किंवा ती विद्यार्थ्यावर कायदेशीर कारवाईस पात्र राहील. अशा प्रकारचं हे महाज्योतीचं एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठीचे जे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महाज्योतीचं अपडेट आहे. जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी याचा नक्कीच लाभ घ्या. ही माहिती कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.